सर्वांना जय जिजाऊ. शेतकरी मित्रांनो, मार्च महिना सुरू झालेला आहे आणि जिल्हा बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांकडून आता शेतकऱ्यांच्या पाठीमागे कर्ज भरून घेण्यासाठी तगादा सुरू झालेला आहे. अनेकांना याबाबत फोन येत आहेत आणि काहींना आमिष दाखवून व्याजमाफीचं किंवा इतर वाढीव दराने पुन्हा कर्ज देऊ अशी प्रलोभनं दाखवून शेतकऱ्याकडून ऐनकेन प्रकारे या कर्जाचा भरणा करून घेतला जात आहे. वर्तमानपत्रामध्ये किंवा समाज माध्यमामध्ये बातम्या येत आहेत की एकोणीसावा हप्ता कधी मिळणार, नमो शेम शेतकरीचा हप्ता कधी मिळणार, पी एम किसानचा कधी मिळणार, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हे करा, त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते करा, असं आम्हाला सांगून शेतकऱ्यांना भ्रमित केलं जातं. आणि स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून या जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी हा पुरता नागडा, भिकारी, लाचार, अगतिक झालेला आहे, हे आता वेगळं सांगायची गरज नाही. गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही विदर्भामध्ये कापूस उत्पादक म्हणून शेतकरी होतो तर त्यावेळेस आमचाच पिकवलेला कापूस आम्हाला खुल्या बाजारात विकता येत नव्हता. कापूस एकाधिकारच्या नावानं आम्हाला लुटलं गेलं. त्यानंतर वेगवेगळी पिकं आली, हमी भावाच्या नावाखाली आम्हाला लुटलं गेलं. आणि आता आम्ही एकीकडे पोशिंदा म्हणून घेत असताना शेती व्यवसाय हा पूर्णपणे आमचा परावलंबी आणि डिपेंडंट झालेला आहे. दोन हजार दोन सालापासून रासायनिक शेतीला सुरुवात झाली आणि आमची जी काही पारंपरिक नैसर्गिक शेती होती ती पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. जे काही आम्ही शेतीसाठी बियाणं वापरतो त्याच्यामध्ये जेनरिक बदल केलेले आहेत आणि त्याची उगवण शक्ती ही संपवून टाकलेली आहे. शेतकरी डिपेंडंट आणि पुरता परावलंबी आणि पुरता गुलाम झालेला आहे. आता आम्ही स्वतःला शेतकरीसुद्धा म्हणून घेऊ शकत नाही. फक्त शेतीचं क्षेत्र आमच्या नावावर आहे. त्या शेतीला कसणारे आणि त्या शेतीतून उत्पन्न काढणारे हे दुसरे, तिसरे, चौथेच कोणीतरी आहेत. हे कसं झालं हे आमचं आम्हालाही कळलं नाही. ज्यावेळेस नैसर्गिक शेतीच्या चळवळी सुरू झाल्या तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी त्या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि इथल्या सरकार नावाच्या व्यवस्थेनं तुमच्या आमच्यावर या रासायनिक पारंपरिक शेती आमची बंद करून रासायनिक शेती आमच्यावर लादल्या गेली. आता आम्हाला घरची सोयाबीन असली किंवा घरच्या तुरी असल्या तर त्या तुरीचं बियाणं आम्ही आमच्या शेतामध्ये पेरू शकत नाही. आमच्या पूर्वीच्या तुरीला जर फुलझड जरी झाली किंवा अळ्यांनी अटॅक जरी केला तर सात सात बार यायचे. आता एकदा तूर तुमची उभळी लागली की तिला कुठलाच बार येत नाही, ती संपुष्टातच येणार, ती उपटूनच टाकावी लागणार. हे आता पूर्णपणे परावलंबी झालेलं आहे. आपण घरचं बियाणं ठेवू शकत नाही, आपल्याला बियाणं विकतच घ्यावं लागणार, ते सांगतील ती खतं विकत घ्यावी लागणार, सांगतील ते औषधं विकत घ्यावी लागणार आणि आपल्याला नमो किसान पी एम किसानच्या पाचशे रुपयाच्या महिन्यासाठी सरकारच्या अनुदानाची वाट पाहावी लागणार. असे आपण लाचार, अगतिक, भिकारी झालेलो आहोत आणि याच्यामध्ये आता तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. राजकीय गुलामगिरी आम्ही स्वीकारलेली आहे. एकाच घरातले दोन दोन मंत्री, दोन दोन आमदार, चुलता आमदार, पुतण्या आमदार, देर भावजाई आमदार, हे सगळं झालेलं आहे. ही राजकीय व्यवस्था, राजकीय व्यवस्थेची गुलामगिरी आम्ही स्वीकारलेली आहे. राजकारणामध्ये त्यांच्या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या चौथ्या पिढ्या आता या राज्याचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि तुम्ही आम्ही त्यांचे फक्त झेंडे मिरवत आहोत. आजकाल पत्रिकेवर सुद्धा लग्नाच्या आम्ही स्वतःच्या मायबापाला विसरून हे नेत्यांचे फोटो छापत आहोत. म्हणजे ही एक प्रकारची गुलामगिरी आहे. तर असो, तुम्हाला याबद्दल काही वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.